हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. हिवाळ्याचे दिवस चालू आहेत आणि हिवाळ्यामध्ये सगळ्यात बेस्ट गोष्ट असते ती म्हणजे भरपूर प्रमाणात बाजारात मिळतो आपल्याला वाटाणा. तर आता मस्त वाटाण्याच्या खूप साऱ्या फ्रेश आणि मस्त हिरव्यागार शेंगा बाजारात आलेल्या आहेत. तर आपल्याला मटारपासून तयार होणाऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज बघायच्या आहेत. त्यामध्ये आज आपण करणार आहे मटारचे कटलेट. तर इथे बघा, साधारण एक वाटी मटार घेतला आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि साधारण दोन ते तीन हिरव्या मिरच्या आपण मिक्सरमध्ये या पद्धतीने ओबडधोबड वाटून घेणार आहे. पाणी घातलेलं नाही, पाण्याची गरज लागत नाही. पाणी न घालताच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर तीन मीडियम आकाराचे बटाटे उकडून हाताने कुस्करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही किसूनही घालू शकता, जेणेकरून मळायला अजून जास्त सोपं जाईल. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये घातलेला आहे पाव चमचा जिरं. तुम्ही जिऱ्याच्या ऐवजी जिरा पावडरसुद्धा घालू शकता, माझी संपली होती म्हणून मी जिरं घातलंय. त्यानंतर यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहेत, बारीक चिरलेली खूप सारी फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये घातलेला आहे एक मोठा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि बाइंडिंगसाठी बेसन. आता बेसनचंही प्रमाण तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्ही वाटाणा जेवढा वापरणार आहे त्याच्या बाइंडिंगसाठी तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही पीठ घाला. तर इथे बघा, मळून घेतलेलं आहे छान पीठ, पाण्याची गरज लागत नाही. त्यामध्ये जे मॉइश्चर असतं त्यामध्येच हे पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला शेप देऊ शकता. तर इथे मी बघा गोलाकार या पद्धतीने हे कटलेट करून घेतलेले आहेत. आता हे कटलेट सगळे तयार झालेले आहेत. आपल्याला हे कटलेट डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. मी इथे डीप फ्राय केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता, काही हरकत नाही. तर या पद्धतीने छान लो मीडियम हीटवर आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी एक साधारण चार ते पाच मिनिटात दोन्ही बाजूनी छान खरपूस असे हे कटलेट तय तळले जातात. आता कटलेट तळत असताना छान तळून घ्यायचे, जेणेकरून आतमध्येपर्यंत ते छान तळले जावे आणि मस्त क्रिस्पी असे हे कटलेट तयार होतात. तर बघा या पद्धतीने मी हे कटलेट तळून घेतलेले आहेत. आता तुम्हाला काढून दाखवते, रंग किती अप्रतिम आला आहे आणि झटपट असे हे मस्त अगदी टेस्टी हे कटलेट तयार होतात. तुम्ही सॉसबरोबर, हिरव्या चटणीबरोबर, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दह्याबरोबर, तुम्हाला जसे आवडत असतील तसे हे कटलेट तुम्ही खाऊ शकता. इथे बघा आपले कटलेट छान तळून झालेले आहेत. हिरव्या चटणीबरोबर अप्रतिम लागतात. तर त्यामुळे तुम्ही हिरवी चटणी बनवा आणि त्याबरोबर हे कटलेट ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. आता रंग किती भन्नाट आलाय आणि मस्त असे हे कटलेट तळलेले आहेत. तर अजून एक बॅच तुम्हाला मी तळून दाखवते. काय होतं ना, हिवाळ्यामध्ये मस्त वाटाण्याच्या शेंगा खूप जास्त प्रमाणात बाजारात येतात आणि वाटाण्याच्या आपण वेगवेगळ्या रेसिपी बनवून खात असतो. त्यामध्ये आपण नेहमीच मसाले भात, वाटाण्याची आमटी असेल, उसळ असेल करत असतो. तर तुम्ही हे मस्त अगदी छान आणि एकदम भन्नाट चवीचे कटलेट एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर इथे बघा आपले कटलेट छान तळून झालेले आहेत आणि मी इथे चटणी केलेली आहे. चटणीबरोबर भन्नाट लागत होते. तर तुम्हाला ही मस्त झटपट तयार होणाऱ्या छान टेस्टी कटलेटची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगायचं आहे. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. आहे की नाही झटपट तयार होणारी मस्त कटलेटची रेसिपी? तर नक्की ह्या हिवाळ्यामध्ये वाटाण्याच्या या मस्त सीझनमध्ये हे कटलेट ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की हे कटलेट तुम्हाला कसे वाटले आणि तुमचे कटलेट कसे झाले होते. तर इथे बघा मस्त छान तयार झालेत आणि चटणीबरोबर खूप भन्नाट लागतात. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.